कोयना धरण परिसरात पावसाचा जोर ओसरला. धरणात 32.8 टीएमसी पाणी, 9303 क्युसेक्स पाण्याची आवक. वर्षा पर्यटनासाठी पर्यटकांची गर्दी वाढली. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असणाऱ्या कोयना धरण परिसरात सध्या पावसाचा जोर ओसरला असून धरणात गेल्या काही दिवसात पाण्याची चांगलीच आवक झाली आहे. कोयना धरण परिसरात होत असलेल्या दमदार पावसामुळे सध्या धरणात 9303 क्युसेक्स पाण्याची आवक होत असून सध्या धरणात 32.8 टीएमसी पाणीसाठा झाला आहे. गेल्या 24 तासात कोयना धरण परिसरात 16 मिलीमीटर, नवजा परिसरात 21 मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात 27 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आज अखेर कोयना परिसरात 1554, नवजा परिसरात 1691 तर महाबळेश्वर परिसरात 1326 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सध्या पडत असलेल्या पावसाने कोयना परिसरातील प्रसिद्ध नवजा धबधब्यासह इतर धबधबे ओसंडून वाहू लागले आहेत. हे धबधबे तसेच हिरवागार निसर्ग पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. गतवर्षाच्या तुलनेत यावर्षी कोयना धरणात पाण्याची आवक चांगली असल्याचे कोयना धरण व्यवस्थापनाने सांगितले आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.